सर त्यांनी जेव्हा पाच आऱ्याचं चाक लिहिलं याज्ञसेनीच्या जीवनावर आधारित, आयुष्यावर आधारित, त्या पात्रावर महाभारताच्या, आणि त्याच्यातला काल्पनिक भाग जर सोडला तर बाकीचं जे लेखन आहे, त्याची मांडणी आहे ती सरांची त्यामध्ये म्हणजे त्यांचं त्यांची विचारधाराही आहे आणि याज्ञसेनीचं संपूर्ण आयुष्य त्यांनी त्याच्यामध्ये मांडलेलं आहे, त्यांचं जीवन मांडलेलं आहे एका स्त्रीच्या संबंधाने. मी त्यावेळेस असं म्हणालो होतो की मी पण पंचवीस आऱ्याचं चाक लिहीन, आपण पाच आऱ्याचं चाक लिहिलेलं आहे, परंतु मला काय आता ते लिहिणं शक्य झालं नाही किंवा मी सुरुवातही केली नाही, करणार आहे बहुतेक. तर अशा फुलारी सरांना मी अत्यंत सन्मानपूर्वक या ठिकाणी पाचारण करतो की फुले आंबेडकरी विचारधारा आणि आजचं वास्तव या विषयावर आपण अत्यंत म्हणजे सविस्तर अशी मांडणी करू. फुलारी सर.
बाबासाहेबांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानलं, कारण बाबासाहेबांना माहित होतं की गुलामगिरी नंतर सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिलाय. महात्मा ज्योतिबा फुले हे एका विद्रोहापर्यंत थांबत नाहीत, तर महात्मा ज्योतिबा फुले हे विधायक काहीतरी सांगतात. हे दोन्ही ग्रंथ वाचल्याशिवाय आपल्याला कळत नाही. आपल्याकडे साहित्यिक चळवळीत काम करतो मी, फार आम्ही ते टांग्याचा घोडा असतो ना, ते झडपा बनलेला, इकडं तिकडं काही बघायचंच कारण नाही. ज्या कादंबरीचा उल्लेख आता प्रज्ञाधरांनी केला, बाबासाहेबांनी महाभारत वाचलं होतं. केवळ महाभारतच नाही, जगातले सगळे धार्मिक ग्रंथ बाबासाहेबांनी वाचले होते. तेव्हा सांगत होतो मी की महाभारतावर जेव्हा मी लिहिलं तेव्हा काही विशिष्ट लोक जे होते तथाकथित धर्ममार्तंड, त्यांना फार आनंद झाला की बा महाभारत हे आपला धर्मग्रंथ, याच्यावर देविदास फुलारीने लिहिलं. आणि त्यांनी वाचल्यावर त्यांना कळालं की मी मध्ये काय लिहिलेलं आहे. मग चर्चा सुरू झाली. साधारणतः त्याला बारा तेरा आहे आणि ती देवता वगैरे कोणी नाही, आणि तिच्या पाच षंढ नवऱ्यासमोर तिचं वस्त्रहरण झालं. आणि तिचा जो नवरा आहे युधिष्ठिर, तो काही तांत्रिक कारणामध्ये डोळ्यात काहीतरी, डोक्यामध्ये डोळ्यामध्ये काहीतरी तत्वज्ञान घेऊन बसला. आणि जेव्हा तिचं वस्त्रहरण सुरू झालं, एका दुष्ट प्रवृत्तीनं वस्त्रहरण सुरू केलं, ती रजस्वला होती, एक वस्त्रा होती. दुःशासन तिचं वस्त्र फेडू लागला. तो भीम थोडा त्वेषाने उठला, या युधिष्ठिराने त्याला बसवलं खाली बैस. तो म्हणला ही आपली पत्नी आहे, आपल्या आणि आपल्या डोळ्यासमोर हिचं वस्त्रावरण, तुमले शांत बैस. तो बसला. अर्जुन पराक्रमी, मोठा भाऊ सांगितल्याशी कसा जाईल. मी त्या कादंबरीमध्ये युधिष्ठिराला खलनायक केलं.
आता जे हे तथाकथित धर्म मार्तंड वाचल्यावर मग जे माझ्यावर टीका सुरू झाली. एक दिवस त्यावेळेस मोबाईल नव्हते, माझ्याकडे लँडलाईन होता, मी टेलिफोनमध्ये काम करत असल्यामुळे. रात्री साडे अकरा वाजता मला फोन वाजला, मला चांगली गाढ झोप लागली होती. फोन उचलला मी आणि म्हणलं की तिकडून आवाज देविदास फुलारी बोलता का? म्हणलं हो, आपण कोण बोलता? तर म्हणाले मी पुण्यावरून जोशी बोलतो. म्हणलं बोला सर. ते म्हणले पहिल्यांदा माफी मागतो, एवढ्या रात्री तुम्हाला फोन करायला नको होता, पण तुम्हाला फोन केला याच्यासाठी की तुझी कादंबरी आता तुमचं वय किती आहे त्यांनी मला विचारलं. त्यावेळेस माझं वय काहीतरी पन्नास होतं, माझं वय पन्नास आहे. ठीक आहे म्हणाले, माझं वय सत्याहत्तर वर्ष आहे, तुला अरे तुरे बोलायला हरकत नाही, पण यापुढे अशी कादंबरी तू लिहू नको. आम्ही सकाळी उठल्याबरोबर युधिष्ठिराला नमस्कार करतो देव म्हणून, त्याला तू खलनायक केलंस. आता मी माझं त्यावेळेस वय जरा कमी होतं, मी म्हणलो ज्याला आपली बायको वाचवता आलं नाही तो खलनायक नाही तर काय. मग अजून राग आला त्यांना, अशा शिव्या दिल्या त्यांनी मला. पण साडेतीनशे पानाची कादंबरी कुठल्या पानावर मी काय लिहिलंय हे जे त्यांनी वाचलं याचा मला सार्थ अभिमान वाटला. म्हणलं जोशी काका मी पुण्याला आल्यावर तुम्हाला भेटतो, पण कोणाला भेटल्यावर तुम्ही शिव्या द्या म्हणलं, महाभारत वादाचा विषय, पण तुमच्या पाया पडतो याच्यासाठी की साडेतीनशे पानाच्या कादंबरीवर मी काय लिहिलं हे तुम्ही सगळं सांगता. एक वाचक म्हणून तुमच्या एवढा समृद्ध वाचक दुसरा नाही म्हणून नमस्कार करतो. सांगायचा उद्देश का की पुराण जे आहे त्याचा आम्ही पुनर्मूल्यांकन करणार आहोत की नाही. मी परत आपल्या विषयाकडे येतो. आजचा समाज आणि आंबेडकरी चळवळ, फुले आंबेडकरी चळवळ. इथं महेश मोरे बसलेले आहेत, आता आले. आणि महेश मोरेनं शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथाचं काव्यरूप केलं. फार अवघड विषय बरं का. एक तर कविताच हा मुळात अवघड विषय. शेतकऱ्याचा आसूड मध्ये शेतकऱ्यांचं दैनंदिन जीवन याला रूप देताना महेश मोरे यांना किती त्रास झाला असेल. पुस्तक आलं, त्या पुस्तकाची दुर्दैवानं फारशी चर्चा झाली नाही, पण थोडी बहुत चर्चा झाली. एक जण मला भेटला, ते म्हणाला प्राध्यापक महेश मोरे हे माळी आहेत का? असं कसं का वाटलं तुम्हाला? मला मी तर महेश मोरेंना कधी जात विचारली नाही, पण ते माळी नाहीत एवढं मला माहित आहे. नाही नाही, त्यांनी शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथाला त्यांनी काव्यरूप दिलंय, बहुधा ते माळी असतील. आजचा समाज कुठे चाललाय बघा. म्हणजे मी काय करतो, मी काय लिहितो याच्यावर जर माझी जात ठरत असेल तर मग किती अवघड आहे. मग जात तर प्रत्यक्ष काय काय लोक विचारतात विचार नका, तो स्वतंत्र विषय आहे. पण एखादा विषय जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतो की महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि किती प्रयोग झाले त्यांच्यावर, सार्वजनिक सत्यधर्म हा मला त्यांच्या समग्र वाङ्मयामध्ये मला आवडलेला सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ आहे. ब्राह्मणाचे कसब लिहिलं आणि काही लोक पद्धतशीरपणे हे करतात की हे ते ब्राह्मणाच्या विरोधात होते. आता मला सांगा, असे अनेक माणसं आहेत ब्राह्मणामधले जे बाबासाहेबांना आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना त्यांनी खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. त्यांचा लढा एका प्रवृत्तीशी होता, विशिष्ट जातीशी लढा नव्हता त्यांचा, एका प्रवृत्तीशी लढा होता. आणि ह्या प्रवृत्तीचा लढा आम्ही समजून घेणार आहोत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. तेव्हा आजचं एकंदर जे सगळं वातावरण पाहू लागलो आपण, अतिशय साधे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार करू लागलो आपण. अतिशय साधं जगणं त्यांचं, कधीच आयुष्यामध्ये चंगळवाद केला नाही. बाबासाहेब कायदा मंत्री होते आणि काही फॉरेनचे पत्रकार त्यांना भेटायला आले. बाबासाहेबांचं जी दर्शनी भाग जो दिवाणखाना होता, म्हणजे समोरची जी रूम होती बैठक, अतिशय पॉश, अद्ययावत. तिथं बसल्यावर असं वाटावं की आपण देशाच्या पंतप्रधानाच्या घरी बसलेलो आहोत काय. ते आल्यावर बाबासाहेबांनी त्या पत्रकारांना चहा वगैरे पाजवला आणि ती जरा पाश्चात्य देशातील पत्रकार जो चोखंदळ असतात जरा, ते म्हणले बाबासाहेब तुमचं घर आम्हाला बघायचं आहे, चला ना म्हणले, या म्हणले. बाबासाहेबाच्या मागे गेले. बाबासाहेबाची अभ्यासिका बघितली, एक घोंगडी टाकलेली आहे, एक साधं कपाट आहे लाकडी, त्याच्यात वेगवेगळे ग्रंथ ठेवलेले आहेत आणि एक लिहायला साधासा डेस्क आहे. ते सगळे पत्रकार बघत होते आणि सगळं घर बघून झाल्यावर छोटंसं किचन, काहीतरी जिथं फार सोयी नाही, पिठलं भाकरी करता येईल एवढे सगळी सामुग्री. ते आल्यावर ते पत्रकारांना प्रश्न पडला, यांचा जो दिवाणखाना आहे, यांची जी बैठक आहे ती एवढी अद्ययावत आहे आणि यांची अभ्यासिका एवढी अशी भिकार आहे, काय कारण आहे? यांचं किचन किती मोठं असायला पाहिजे होतं, यांची अभ्यासिका किती मोठी असायला पाहिजे होती. मग गप्पा झाल्यावर एका पत्रकाराने विचारलं त्याला, म्हणजे बाबासाहेब हे तुमच्या बैठकीत बसलो हे फार सगळं वैभव आहे म्हणाले, आणि इथं बसल्यावर जाणीव होते की तुम्ही मंत्री आहात, पण तुमच्या अभ्यासिकेमध्ये गेल्यावर हे काय प्रकार आहे म्हणाले, एक साधी घोंगडी आहे, साधी पुस्तकं ठेवलेली आहेत. बाबासाहेब म्हणाले हे जे आहे ना माझी बैठक, ही बैठक माझी खरी अभ्यासिका आहे. कशी आहे, मी कशावर बसतो, गादीवर बसतो का उच्च अशा पलंगावर बसतो, त्याला वेगळ्या गाद्याचे प्रकार कोणते आहेत, परफ्यूम लावलेला आहे की नाही, याचं काय देणं की नाही. मी एकदा हातात पुस्तक घेतलो की माझा मी उरत नाही म्हणाले, मला याची गरज आहे त्यामुळे गरज नाही. मग ते म्हणले तुम्ही एवढी बैठकच काय सजवली? बाबासाहेबांनी जे दिलेलं उत्तर आहे ते फार महत्वाचं आहे. बाबासाहेब म्हणाले की माझे जे उपेक्षित जातीतले मुलं आहेत, ते कुठल्याही जातीचं असो, त्याच्या मनात एक धारणा झाली की हे वैभव आपल्या नशिबी नाही, हे वैभव आपल्याला कधीच मिळणार नाही. तर त्यांच्यासाठी हे मी सगळं अद्ययावत बनवलंय की त्यांना कळलं पाहिजे की आपण जर उच्च शिक्षित झालो तर हे वैभव आपल्यालाही मिळतं, ही जाणीव त्यांना व्हावी म्हणून हे सगळं अद्ययावत केलेलं आहे. आणि याचा ही सगळी विचारधारा आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शिक्षणापर्यंत घेऊन जाते. विद्येविना मती गेली. एक लक्षात घ्या, जेव्हा काशीबाईपासून यशवंत झाला तेव्हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक चळवळीमधल्या लोकांना सांगितलं होतं, हा यशवंत जर नालायक निघाला तर माझ्या प्रॉपर्टीचा एक नया पैसा सुद्धा त्याला देता कामा नये. सगळ्यांना सांगितलं होतं त्यांनी, हा चांगला निघेल की नाही माहिती नाही, चांगला निघाला तर माझी जी काही प्रॉपर्टी थोडी बहुत आहे ती सत्यशोधक चळवळीसाठी वापरा आणि त्याला प्रमुख करा, पण तो जर नालायक निघाला तर याचा एक नया पैसा सुद्धा त्याला देता कामा नये. पण सुदैवानं तो डॉक्टर झाला आणि काय काम केलं त्यानं. आता परवा एक महामारी येऊन गेली आपल्याकडं, तेव्हा प्लेग आला होता आणि त्यावेळेस ज्योतिबा फुले नव्हते. सावित्रीबाई मरमर करत होत्या ज्योतिबांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंय म्हणून. आणि मग त्यांनी यशवंताला बोलून घेतलं, यशवंता ये. आला आणि हडपसरचा आता जो गजबजलेला भाग आहे पुण्याचा, तेव्हा सगळं जंगल होतं, तिथं एका झोपडीमध्ये एक मुलगा प्लेगनं विव्हळत होता, त्याला काही कळत नव्हतं. मग आता करायचं काय? यशवंतनं दवाखाना टाकला होता. यशवंतनं सावित्रीबाई फुलेंना सांगितलं की जो कोणी प्लेगनं आजारी आहे मुलगा त्याला घेऊन ये. आणि ही सावित्रीमाय आली, त्या बाळाला घेतलं, त्याला खांद्यावर घेतलं आणि खांद्यावर घेऊन सावित्रीबाई फुले यशवंतकडे घेऊन आली, त्याच्यावर ट्रीटमेंट केली. दुर्दैवानं प्लेगचा आजार सावित्रीबाई फुलेला झाला, त्या त्या दगावला. म्हणजे स्वतः किती आपल्या एकंदर आपल्या कर्तृत्वाविषयी, आपल्या तत्वाविषयी किती जागरूक होते महात्मा ज्योतिबा फुले, यांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. दुर्दैवानं अधिक अधिक ह्या चळवळी आता राजकारणासाठी वापरल्या जाऊ लागल्या. छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले हे सगळे महनीय महात्मे आम्ही आता राजकीय चळवळीसाठी वापरू लागलो. आणि कृपा करून राजकीय चळवळीसाठी आपण इथं जर जमा होऊ लागलो असेल तर ती आपली पण चूक होऊ लागलेली आहे. आपल्याला हा विचार पुढे न्यायचा आहे आणि हा विचार पुढे नेताना आजची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये हा महात्म्यांचा विचार आपण आपल्या पद्धतीनं किती पुढे नेऊ शकतो हा महत्वाचा प्रश्न आहे. चांगली माणसं कधी राजकारण करत नाही. जी सरळ माणसं आहेत ना ती राजकारण कधी करत नाही, त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नसतं. आपण आपल्या आयुष्यामध्ये बघा, आमच्या उमरीला प्राचार्य गब्बी म्हणून गुरुजी होते, नागोरावर त्यांचं फार प्रेम होतं. त्यांनी बघितली नाही नागोरावची जात कोणती आहे, साधी सरळ माणसं, धोती घालून पांढरा शर्ट घालून आयुष्यभर अध्यापन केलं, अध्ययन केलं. तेव्हा या चळवळीमध्ये आजचा समाज कुठे याचा जेव्हा विचार करू लागतो तेव्हा प्रश्न असा आहे, ही चळवळ आम्ही कुठं घेऊन चाललेलो आहोत, कुठं घेऊन चाललो आहोत आपण चळवळ, आणि आपली काय भूमिका आहे? विज्ञानाचा प्रचंड वेग आहे. सार्वजनिक सत्य धर्मामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे चौतीस कलम सांगितले, चौतीस नियम, आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बावीस प्रतिज्ञा सांगितलेल्या आहेत, प्रत्येकानं आत्मपरीक्षण करावं हे मी किती पाळतो. बाबासाहेबांनी जी बावीस प्रतिज्ञा सांगितल्या आणि तेहतीस का चौतीस कलम सार्वजनिक सत्य धर्मामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं, काय करतोय आम्ही त्याचं? तो मार्टिन निमोलिर नावाचा एक जर्मन कवी आहे, त्याची कविता मला फार आवडते. त्यांना आजचा जे आजचा समाज कुठं आहे याचा जर मी विषय सांगितला त्या अनुषंगाने ती कविता मला फार महत्वाची वाटते. तो म्हणतो की ते आले हातात काठे आणि कुऱ्हाडी घेऊन, ते आले हातात काठे आणि कुऱ्हाडी घेऊन आणि म्हणाले, तुमच्यापैकी साम्यवादी कोण आहे? मी म्हणालो, मी नाही साम्यवादी. मी पाठीमागे फिरून बघितलं, हजारो लोक माझ्या मागे बसले होते. तो समूह निघून गेला. पुन्हा काही वेळाने हातात काठ्या कुऱ्हाडी घेऊन दुसरा समूह आला आणि म्हणाला की तुमच्यापैकी जीव कोण आहे? मी म्हणालो, मी नाही जीव. पाठीमागे वळून बघितलं, हजारो लोक माझ्या पाठीमागे होते. समूह निघून गेला. अजून एक समूह आला काठ्या कुऱ्हाडी घेऊन आणि म्हणाला, तुमच्यापैकी कामगार चळवळ्या कोण आहे? मी म्हणालो, मी नाही कामगार चळवळ्या. पाठीमागे बघितलं, हजारो लोक होते. शेवटी अजून एक समूह आला काठ्या कुऱ्हाडी घेऊन आणि म्हणाला, तुमच्यापैकी माणुसकी जपणारा कोण आहे? मी म्हणालो, मी आहे मानवता जपणारा, मी आहे माणुसकी जपणारा. आणि पाठीमागे बघितलं तर माझ्या पाठीमागे एकही माणूस नव्हता. हे आजचं वास्तव आहे सामान्य. या अर्थानं आम्ही स्वतःला स्वतःच आत्मपरीक्षण कधी करणार? जोपर्यंत चळवळी दावणीला बांधलेल्या आहेत तोपर्यंत काही हा चित्र फारसं स्पष्ट दिसत नाही. काळाराम मंदिराचा प्रवेश होता तेव्हा कुसुमाग्रज त्याला त्याचा पुरस्कार करण्यासाठी गेले महाकवी कुसुमाग्रज, तेव्हा घरच्या लोकांनी विरोध केला, तो अस्पृश्याचा प्रश्न आहे, तू कशाला चाललास? पण कुसुमाग्रजांना जे ज्ञानपीठ मिळालं त्याच्या पाठीमागं त्यांच्या अंतःकरणामध्ये जो समतेचा अंश होता, फार सुंदर कविता आहे त्यांची, सगळ्यांना माहित आहे. मध्यरात्र उलटल्यावर शहरातले सगळे पुत्र पुतळे एका ठिकाणी गोळा झाले आणि आसव गाळू लागले, टिप गाळू लागले. तेव्हा छत्रपती शिवराय म्हणाले, आपली आसव पुसत छत्रपती शिवराय म्हणाले, मी तर उरलो फक्त मराठ्यांचा. लोकमान्य टिळक म्हणाले, मी तर फक्त चितपावन ब्राह्मणांचा. महात्मा ज्योतिबा फुले म्हणाले, मी तर फक्त माळ्यांचा.
महात्मा गांधी म्हणाले, अरे एक एक जात तरी तुमच्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी कचेरीच्या भिंती आहे. हे हे सगळं जे चाललेलं आहे ना, आपल्याला स्वाभिमानानं सांगावं लागेल की नेल्सन मंडेला यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला. नेल्सन मंडेला यांनी The Long Walk to the Freedom हे त्यांचं जेव्हा मी वाचलं आत्मकथन, काय भोगलं त्या माणसांनी. हे जे माणसं आहेत ना, आणि सांगतात ते की माझा आदर्श महात्मा ज्योतिबा फुले आहे, आमची मान स्वाभिमानाने वर जायला पाहिजे. काय लिहिलं त्या आत्मकथनात त्यांनी? काय त्यांनी मागितलं होतं की गोरे आणि काळे याच्यामध्ये तुम्ही भेद ठेवू नका. पण ते ऐकलं नाही, सरकारनं डांबलं त्यांना, त्यांना तुरुंगवास झाला. ऐन तारुण्यामध्ये नेल्सन मंडेला तुरुंगात गेले आणि जेव्हा सगळं जग त्यांच्या पाठीशी उभं राहिलं तेव्हा नेल्सन मंडेला सुटले, पण त्यांचं वय खूप झालं. जे तुरुंगवास होता एक फार महत्वाचा किस्सा आहे, तो सांगतो मी. जेव्हा पहिल्यांदा त्यांना तुरुंगवास झाला आणि जेलरनं त्यांना जेलमध्ये घेऊन गेलं आणि त्याने सांगितलं की तुला आता शिक्षा द्यायची आहे. आता महात्मा ज्योतिबा फुले आपलं नेल्सन मंडेला म्हणाले, काय शिक्षा देतील आता, आपलं विचारणार तरी कोण आहे? त्याने एका खड्ड्यासमोर त्याला उभं केलं, खड्डा खोदायचं काम चालू होतं आणि त्या जेलरनं त्या खड्डा खणणाऱ्याला विचारलं, हा ह्या खड्ड्यामध्ये मावेल की नाही बघ, मावणार नसेल तर अजून थोडा खड्डा खोल कर. त्यानं खड्डा खोल केला आणि महात्मा ज्योतिबा फुलेला त्या खड्ड्यामध्ये त्या जेलरनं झोपवलं. महात्मा यांना नेल्सन मंडेला झोपवलं. आता नेल्सन मंडेला यांना वाटलं की आता आपल्याला हे जीवन पुरणार, आता काही खरं नाही. नेल्सन मंडेला झोपले आणि दुर्दैवानं सांगावं लागतं त्या जेलरनं त्यांच्या अंगावर लघवी केली. महात्मा ज्योतिबा फुले आपला नेल्सन मंडेला म्हणाले, मला जिवंत पुरलं तर बरं झालं असतं. आणि नंतर जेव्हा ते सुटले, सगळ्या जगाने पाठिंबा दिला आणि जेव्हा ते राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी आपल्या पीएला सांगितलं, आता आपला शपथविधी आहे, सगळ्या देशातील लोकांना, मुख्य लोकांना तू बोलवतोस, पण अजून एका व्यक्तीला बोलायचंय. पीएनं विचारलं, साहेब कोणाला बोलायचंय? ते म्हणले, ज्या जेलरनं माझ्या अंगावर लघवी केली त्याला बोल. आणि जेव्हा त्याला निमंत्रण केलं, तो घाबरून गेला खूप. तो म्हणला, आता काही खरं नाही आपलं. तो घाबरत घाबरत आला आणि माफी मागायला आला. नेल्सन मंडेला म्हणाले, घाबरू नको, तू तुझं काम केलंस, मी माझं काम केलंय, तुला सन्मानानं बोलवलंय, घाबरू नको. पराकोटीची क्षमता काय असते ते नेल्सन मंडेलाने दाखवली. आणि नेल्सन मंडेला म्हणतात की मला माझ्या समोर आदर्श कोणाचा आहे तर महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आणि म्हणून हे सगळे संदर्भ महत्वाचे.
चळवळ चालू आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे. आणि पुढे जात असताना बाबासाहेब आपलं बाबासाहेबांनी जे तत्व, बाबासाहेब असे फार रागावले नाहीत. बाबासाहेब अतिशय संवेदनशील होते स्वभाव. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या हातात कोरडा होता, चाबूक होता, पण बाबासाहेबांनी जी भाषा वापरली, बाबासाहेब इतके संवेदनशील होते, साधा जरी काही प्रसंग असला तर त्यांना अस्वस्थ होत असे. फार संवेदनशील होते बाबासाहेब. तो शेवटचा प्रसंग म्हणजे पाच डिसेंबरचा जो प्रसंग आहे तो वाचताना खूप मन भरून येतं, डोळे भरून येतात. त्यांनी रट्टूला सांगितलं की मला गौतम बुद्ध परत वाचायचा आहे, तो ग्रंथ काढून ठेव. आणि रट्टूला घरी जायची घाई झाली होती. ते म्हणले बाबासाहेब थोडं जेवण करून घ्या. ते म्हणले आता मला जेवण जात नाही. रट्टून त्यांना आग्रह करून स्वयंपाकघरात घेऊन गेलं, चार घास भात खाले आणि येता येता ग्रंथ जे ठेवले होते कपाटामध्ये त्याच्यावर बाबासाहेब हात फिरवत होते प्रेमाने. आणि आले, आल्यावर बाबासाहेब बेडवर पडले आणि रट्टू त्यांचे पाय चेपत होते आणि बाबासाहेबांना सहज डोळे मिटले, त्यांना काही झोप लागली नव्हती. रट्टूला वाटलं बाबासाहेब आता झोपले. बाबासाहेबांच्या पायावरचा हात काढला, आपली सायकल काढली आणि बंगल्याच्या बाहेर पडणार एवढ्या बाबासाहेबांनी नोकराला बोलला, अरे रट्टूला बोल. ते परत आले. रट्टू मला मला वाटलं तुम्हाला झोप लागली असेल, मला झोप नाही लागली होती. म्हणले मला वाचायचं आहे अजून, परत बुद्ध वाचायचा आहे, तो ग्रंथ काढून ठेव. तो ग्रंथ काढून ठेवला. रट्टू गेले आणि सकाळी बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं. बाबासाहेबांनी जे काही विपुल साहित्य लिहिलंय त्या साहित्याचं अजून खऱ्या अर्थानं विमोचन झालं नाही असं माझं वैयक्तिक मत. इतकं विपुल लिहिलं त्यांनी. महात्मा ज्योतिबा फुले यांनी तृतीय रत्न, गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, ब्राह्मणाचं कसं, छत्रपती शिवरायांचा पोवाडा, जे सगळं काही लिहिलं, पण बाबासाहेबांची प्रतिभाच एवढी उच्च दर्जाची होती. आम्हाला आजच्या चळवळीमध्ये काम करत असताना याचा विचार करावा लागेल की आजची चळवळ कुठं चाललेली आहे आणि महात्म्यांचे विचार कुठं चाललेले आहेत. काही लोक फार पद्धतशीर गैरसमज करून देतात की महात्मा ज्योतिबा फुले हे इंग्रजाचे हस्तक होते. ते इंग्रजाचे हस्तक नव्हते, त्यांचा जो विज्ञान होता, विज्ञानवाद होता, त्याचे ते पुरस्कार होते. पण त्यांनी इंग्रजांना अनेक वेळा ठणकावले, अनेक वेळा सूचना केल्या. हंटर आयोगासमोर त्यांनी जे निवेदन केलंय, आजची आपली शिक्षण प्रणाली बघा आणि हंटर आयोगासमोर त्यांनी केलेलं निवेदन बघा. अहो, प्राथमिक शिक्षक नाही, बालवाडीमध्ये जाणाऱ्या मुलांची फीस लाखो रुपये आहे.
त्या काळी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलं होतं की प्राथमिक शिक्षण सक्तीचं करा आणि मोफत करा. केवढे मोठे शिक्षण तज्ञ होते. तर याच्या सगळा जो संक्रमणाचा काळ आहे, जो माहोल आहे, ह्या माहोलमध्ये आपल्याला आता विचार करायचा आहे की आपण आत्मपरीक्षण करून या चळवळीला जर दिशा दिली आपण तर योग्य चळवळ चालेल, नाही तर आपल्या चळवळीला खड्ड्यात घालण्यासाठी एक फार मोठी प्रवृत्ती टपून बसलेली आहे.
कार्यक्रमाला आहे सर. हां. नांदेडला विश्वास. या मग. चांगलं.
आणि म्हणून हा विषय मी ठेवला होता. फक्त एक सांगतो, हरिवंशराव बच्चन यांची फार सुंदर कविता आहे, है अंधेरी रात लेकिन दीपक जलाना कब मना. आहे, परिस्थिती वाईटच आहे. अशा अवस्थेमध्ये आपण सगळे महात्मा ज्योतिबा फुले यांचे पायिक आहोत आणि खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले हे कुठल्याही जातीचे द्वेष्टे नव्हते, बाबासाहेब हे कुठल्याही जातीचे द्वेष्टे नव्हते. एका प्रवृत्तीचा विरोध दोघांनी केला आणि तो विचार आज आपल्याला समाजासमोर घेऊन जायचा आहे. मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, जे काही मला बोलता आलं मोडकं तोडकं शांतपणे आपण ऐकलं, मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि शेतकऱ्याचा आसूड विषयी आमच्या महेश मोरेनं जे काव्यरूप दिले त्यातली एखादी कविता त्या संदर्भात आपल्याला बोलतीलच. परत एकदा मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.